लाल कास्टूम संदीप बारगुजे अहमदनगर, निळी कास्टूम. दोन्ही संघाचे टीम मॅनेजर आपला पैलवान ताबडतोब पाठवा. महाराष्ट्र केसरी किताबाची कुस्ती ताबडतोब आपल्या समोर सुरू होते
या महाराष्ट्र केसरीमध्ये विजय होणाऱ्या पलवान उपविजेत्याला भारतीय विद्यापीठाच्या माननीय साहेबांच्या हस्ते 1 लाख रुपयाचा धनादेश दिला जाणार आहे आणि महाराष्ट्र केसरी जो विजयी होईल त्याला या ठिकाणी 1.5 लाख रुपये भारतीय विद्यापीठाच्या वतीने या ठिकाणी दिले जाणार आहेत.
आणि या कुस्तीला रेफरी बंकट यादव, आंतरराष्ट्रीय पंच, साईड पंच अंकुश वरखडे.
संदीप बारगुजे अहमदनगरचा हा पैलवान, सूर्याचं तेज असणारा हा अहमदनगरचा पैलवान आणि चंद्राचं तेज असणारा चन्द्रहार पाटिल हा 2007चा महाराष्ट्र केसरी, डबल महाराष्ट्र केसरी होण्यासाठी पुन्हा या मैदानामध्ये खेळतो आहे.
सन्मानाने रस्ता द्या.
मानाच्या दोन गदा, एक महाराष्ट्र केसरीसाठी, एक उप महाराष्ट्र केसरीसाठी.
सर्व प्रेक्षकांना नम्र विनंती, सर्व फोटोग्राफर, सर्व कॅमेरामॅन आपण कृपया मॅट रिकाम करा.
चन्द्रहार पाटिल लाल कास्टोम सांगली आणि संदीप बारगुजे निळा कास्टोम अहमदनगर.
सूर्याचं तेज असणारा संदीप बारगुजे अहमदनगरचा हा पैलवान आणि चन्द्रहार पाटिल हा सांगलीचा पैलवान महाराष्ट्र केसरी स्पर्धेसाठी.
हॅलो प्रेक्षक मंडळी, कुणी आत जाऊ नका.
सर्व प्रेक्षक, पंच, महाराष्ट्र पैलवानांचे तिरके नम्र विनंती, ज्यावेळी महाराष्ट्र केसरी किताबाची कुस्ती संपेल त्यावेळी आठवण कोणी नका.
प्रारंभ झालेला आहे. जरा विनंती, जरा साईडला, साईडला, जरा साईड द्या. आणि पायकी सुरुवात झाली. महाराष्ट्र केसरी हा डबल महाराष्ट्र केसरी होणार का, का मुसंडी मारून आलेला संदीप बारगुजे वेगवान चाल करून आलेला संदीप बारगुजे महाराष्ट्र केसरी होणार, त्याचला फैसला हजारोंच्या साक्षीनं लागणार आहे. कुस्तीला प्रारंभ झालेला आहे. अंदाज घेण्याचं काम चालू आहे. अहो कसं बसणार, इथं दिसत नाही टोकी.
पंजे की पकड चालू झालेली आहे. डोक्याला डोकं लागलेलं आहे. डोक्यातल्या विचारानं कुस्तीला प्रारंभ होतोय. स्वतः विश्वजित कदम स्वतः हजर आहेत. महाराष्ट्र कुस्तीगीर परिषदेचे चिटणीस बाळासाहेब लांडगे हजर आहेत. उपाध्यक्ष 2000 आहेत. सर्जेराव शिंदे बाबा, नामदेवराव मोहिते बापू स्वतः देखरेख करतायत. वादळापूर्वीची शांतता आहे आणि प्रेक्षक मंडळी कुणी आत घुसायचं नाही. पंच कमिटी कुणी आत घुसू नका. कुस्ती संपल्यानंतर याची नोंद घ्या. Hello hello hello. आणि अटक अटक याचसाठी केला होता ठास. लाल मातीचा घामानं चिखल केला होता याचसाठी. कुणाकडून? महाराष्ट्र केसरी होणाऱ्या पैलवानला रावसाहेब पुजारी कोथळीकर आणि उत्तम पाटील अमनापूरकर यांच्याकडून रोख 1000 रुपयाचं इनाम आलेला आहे. आणि क्लिंच वरती कुस्ती गेलेली आहे. संदीप बारगुजेला क्लिंच पकडण्याचा मान मिळालेला आहे. अटीतटीची लढत आहे. आणि उत्तम पाटील अमनापूरकर यांच्याकडून रोख 1000 रुपयाचं इनाम आलेला आहे. आणि क्लिंच वरती कुस्ती गेलेली आहे. संदीप बारगुजेला क्लिंच पकडण्याचा मान मिळालेला आहे. अटीतटीची लढत आहे. हॅलो.
ऐकायला देत नाही. हॅलो हॅलो, आणि व्हिसल वाजल्याबरोबर क्लिंच तोडलेले आहे चंद्रहारनं. सेकंदाची मुदत 30 सेकंद, 30 आणि क्लिंच तोडलेले आहे चंद्रहारनं. 30 सेकंदाची मुदत, 30 सेकंदात जर बारगुजेनं गुण घेतला तर विजयी जिंकलेले आहे. हॅलो, कुठलं काय नाही. हॅलो हॅलो, हो, पहिली फेरी चंद्रहारनं जिंकलेले आहे. एकूण फेऱ्या, हॅलो, एकूण 2 मिनिटाच्या 3 फेऱ्या असतात, पैकी एक फेरी जिंकलेल्या आहे चंद्रहारनं. हॅलो हॅलो, आणि परत कुस्तीला प्रारंभ झालेला आहे. हा, डोक्याला डोकं लागलेला आहे, डोक्यातल्या विचारानं कुस्तीला प्रारंभ झालेला आहे. बलाचा आणि बुद्धीचा शास्त्रोक्त उपयोग चालू आहे. 2 मिनिटाचा टाइम असतो. प्रत्येक सेकंद मिनिट काट्यामध्ये जमा व्हायला लागला, प्रत्येक सेकंद भूतकाळात जमा व्हायला लागलेला आहे. आक्रमण CHANDRHAR PATIL आक्रमक झालेला आहे आणि एक गुणाची कमाई नाही. हा, शांतता. हॅलो, हा, आणि परत एक वेळ दुसरी गुणाची कमाई केलेली आहे चंद्रहार पाटलानं. शांतता राखा, वरती कोणी येऊ नका, कोणले. हा, परत एक वेळ समोरासमोर कुस्ती चालू झालेली आहे.
हॅलो, उजव्या पवित्र्यावर संदीप, चौक पवित्र्यामध्ये चन्द्रहार पाटिल. एक बुद्धीचा आणि बलाचा शास्त्रोक्त उपयोग. गेल्या वर्षीचा महाराष्ट्र केसरी डबल महाराष्ट्र केसरी होणार का? का एक मारलेला आणि मुसंडी मारून पुढे आलेला पैलवान संदीप बारगुजे होणार, याचा फैसला सर्वांच्या साक्षीनं. खडे मारू नका, खडे कुणी आखाड्यावर मारू नका. आणि चन्द्रहार पाटिल विजयी.
डबल महाराष्ट्र केसरीचा बहुमान मिळाला आहे भाळवणी गावचा सुपुत्र पैलवान चन्द्रहार पाटिल यांनी. डबल महाराष्ट्र केसरी ज्यांनी.